तर मित्रांनो, वर्गसमीकरण सोडवण्याचं सूत्र किंवा वर्गसमीकरण हे सूत्र पद्धतीनं सोडवायचं हे आपण याच्या आधी पाहिलं. त्याचं सूत्र आपण सर्वांनी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ते पाठ करायचं होतं, ते तुम्ही पाठ पण केलं असेल. ते आपण सगळ्यांनी डोक्यात सेव्ह करून टाकूया की एक्स बरोबर मायनस बी प्लस मायनस वर्गमुळात बी वर्ग वजा 4ac भागिले 2a. हे काय काय करायचं आहे, या पद्धतीनं आपण या सूत्राचा वापर करून काय करायचं, वर्गसमीकरण सोडवायचं आहे. वर्ग समीकरणामध्ये आपल्याला माहिती आहे की वर्ग समीकरणाचं जे सामान्य रूप आहे ए एक्सचा वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0. ह्या समीकरणाच्या सामान्य रूपातून आपण काय करायचं, एची बीची सीची ह्या तिघाची किंमत घ्यायची आहे. त्यानंतर बी वर्ग वजा 4ची किंमत काढायची आणि मग ती किंमत काढल्यानंतरच्या पूर्ण किमती काय करायच्या, एकदम त्याच्यात ठेवून द्यायच्या. म्हणजे आपल्याला एकदा प्लस घेता येतं आणि एकदा मायनस घेता येतं, दोन मुळं त्या ठिकाणी आपल्याला भेटतात. आपण एक काम करूया, या ठिकाणी मी थोडंसं दुसरं उदाहरण घेणार आहे, दिलेल्या सराव संचातलं उदाहरण घेणार नाही मी. आता पूर्ण वर्ग पद्धतीचं एखादं उदाहरण जे आहे हे सूत्र पद्धतीने आपण सोडून पाहणार आहोत. याच्यातलं एक काम करूया आपण, हे जे सहावं गणित आहे का, हे सहावं गणित काय करू आपण, काय करू, कोणत्या पद्धतीने सॉल्व्ह करायचं आपल्याला, हे सूत्र पद्धतीनं. लक्षात ठेवा, आपण हे पूर्ण वर्ग पद्धतीचं जे उदाहरण आहे हे सूत्र पद्धतीने सोडून पाहणार आहे. समीकरण बघा, सांगूया मला, सांगूया सगळे, एक मिनिट हा, 5x चा वर्ग बरोबर 4x अधिक 7. मला सांगा हे दिलेलं समीकरण लक्ष द्या बरं का, बघा किती गोष्टी कॉमन आहे. पहिला धडा दोन चलातील रेषीय समीकरण, दुसरा वर्ग समीकरण, हे दोन्ही धडे <clears throat> समीकरणावर आहे. दोघाचे पण सामान्य रूप आपल्याला माहिती आहे आणि दोघालाही आपल्याला जर सोडवायचं असेल तर अगोदर ते सामान्य रूपात पाहिजे. कसे पाहिजे? हा, ते सामान्य रूप जर असेल तर सोपं जातं सोडवायला. मग सामान्य रूपात आणायचं त्याला आधी घेतलं आपण समीकरण, याला काय करायचं, सामान्य रूपात आणायचं. कोणत्या रूपात आणायचं बेट्या हो, सामान्य रूपामध्ये आणायचं. ठीक आहे, मग आपण काय करत असतो, आपलं सामान्य रूप काय आहे, तर सामान्य रूप आपल्या लक्षात असलं पाहिजे की ए एक्सचा वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0. किंवा मी याला काय करतो, या काम करतो बघा, याला इथून काय करतो असं काढून घेतो आणि याला काय करतो असं वरती घेतो बरं का, म्हणजे तुमच्या डोक्यात घुसन जरा थोडंसं बरं का. ठीक आहे, हां, तर आपण या ठिकाणी लक्ष देऊया.
आता जर याला आपण या रूपामध्ये जर लिहायचं ठरवलं बघा, तर सगळ्यात आधी काय असतं इथं? ए एक्सचा वर्ग असतो. ए एक्सचा वर्ग आहे की इथं? आहे, बरोबर आहे, 5 एक्सचा वर्ग आहे. याची किंमत पण आपली इथून कळाली. ठीक आहे. नंतर त्याच्या बाजूला काय असतं? बी एक्स असतं. तर बी एक्स तर इथं नाहीच आहे या बाजूला, बरोबरच्या डाव्या बाजूला बी एक्स आहे का? नाही आहे. मग आपण काय करतो, हा जो 4x आहे मला वाटतं हा बी एक्स आहे याच्यातला, मग हा 4x काय करायचा, त्या बाजूला आहे त्याला काय करायचं, एका बाजूला. इकडे बघा, ह्या दुसऱ्या बाजूला फक्त 0 असला पाहिजे, सगळ्या टर्म हा कुठे असल्या पाहिजे, एकाच बाजूला असल्या पाहिजेत. हा जो 4x आहे हा आपण याला काय करायचं, या बाजूला घ्यायचा. परंतु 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 त्याची आपण बाजू बदलली की नाही, काय केलं आपण, त्याचं बाजू बदलली, बाजू बदलली की त्याचं काय करायचं, चिन्ह बदलायचं. लक्षात ठेवायचं, समीकरण सोडवताना कुठल्याही पदाची जर बाजू बदलली तर त्याचं चिन्ह बदलायचं. बोला काय बदलायचं? हे प्लस होतं बा पलीकडं, इथं काय होतं ते प्लस होतं, ते जर इकडं आलं ते काय होणार मग मायनस होणार. मग तसंच हा जो 7 आहे तो तिकडे चहा प्यायला गेला होता, त्याला इकडे बोलून घ्यायचं कॉफी प्यायला, -7 बरोबर 0. आला का सामान्य रूपात? ओके. ज्या रूपात आणलं त्याच्याशी तुलना करा. ठीक आहे, काय करायचं, ज्या रूपात आणलं त्याला त्याच्याशीच तुलना करायची. मग काय करायची, लिहायचं इथं दिलेल्या समीकरणाची काय करायची तुलना, कोणासोबत, आवटेश्वर सोबत, आहे की नाही? ए एक्स चा वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 याच्याशी काय करायची, शी तुलना करायची. बरं काय करायची, तुलना करायची. केली बाबा तुलना, मग आम्हाला काय भेटतं, आम्हाला ए बरोबर काहीतरी भेटतं. बघा ए बरोबर काय आहे, 5. शाबाश, ए बरोबर 5 आहे. त्यानंतर सांगा बरं बी बरोबर काय येतं, बी बरोबर काय आहे, -4 आहे. त्याच्यानंतर सांगा बरं सी बरोबर काय रे, -7 आहे. बरोबर आहे, अरे बरोबर आहे ना, लक्षात आलं? ठीक आहे. आता काय करायचं मग, आपल्याला सूत्र माहिती आहे आपल्याला, काय सूत्र आहे आपलं, एक्स बरोबर मायनस बी प्लस मायनस वर्गमुळात बी वर्ग वजा 4ac भागिले 2a. ह्याच्यात काय करायचं, एबीसीच्या किमती आपण काय करायच्या, फाईंड करायच्या आहेत. मग एबीसीच्या किमती आपण या ठिकाणी फाईंड करायच्या आणि परंतु मिळाल्या आपल्याला एबीसी किमती. मग या ठिकाणी आपल्याला काय करायचं, बी वर्ग वजा 4ac ची किंमत आधी काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला समीकरण सोडवायला काय होईल, सोपं जाईल. मग आपण काय करतो या ठिकाणी, तर बी वर्ग वजा 4ac ची किंमत काढतो. तर बी वर्ग वजा 4ac, सांगा बरं बी चा वर्ग कोणाचा वर्ग, 4चा का मायनस 4चा? मायनस 4चा वर्ग, मायनस 4 गुणिले ए. काय ए? ए आहे तुमचा 5 गुणिले सी मायनस 7. चला आता मला सांगा, इथं आधी आहे वर्ग, बरोबर? वर्ग 4चा वर्ग 16 मायनस 4 पंचे आणि 20 7 140, बरोबर आहे. हा मायनस हा मायनस काय झाला? प्लस झाला, बरोबर आहे. पुढं जर दोन वेळा मायनस मायनस आलं तर त्याला काय करायचं बेट्या हो? प्लस करायचं. मग 16 आणि 40 होतं 156 होतं, बरोबर आहे. 156चं वर्गमूळ काय येतं रे? याचं वर्गमूळ काय येऊ शकतं? 156चं वर्गमूळ नाही निघत, नाही निघत, नाही निघत. परंतु तो मला वाटतं तो 4च्या 4न भाग जातो का त्याला? 156ला 4न भाग जातो का? 4 1 4, 4 त्रिक 12, बाकी उरले 3, 36, 4 नम 36, बरोबर आहे. 4 गुणिले 39 लिहायला लागेल त्याला, बरोबर. म्हणजे 4चं वर्गमूळ निघतं. तुम्हाला सांगितलेलं आहे मी की सम जर आलं तर त्याला 4न भाग द्यायचा, सम आलं तर 4न भाग देऊ पाहायचा. पहिलं 4न द्यायचं, दुसरं कोणा देऊ की नाही देऊ, पहिले 4न द्यायचं. सम नाही बरं का, समर्थ नाही, समसंख्या. एकक स्थानी 0 2 4 6 8 ह्यापैकी एक अंक आला की ती संख्या समसंख्या असते. मग लिहा सूत्र. सूत्र काय बेट्या हो? लिहा ना सूत्र. एक्स बरोबर मायनस बी प्लस मायनस वर्गमुळात बी वर्ग वजा 4 AC भागिले 2 ए. किमती टाका बघू. मायनस बी म्हणजे काय येईल? मायनस बी, मायनस बी म्हणजे काय येईल? मायनस मायनस 4, मायनस मायनस 4 होईल ते. मायनस बीची किंमत मायनस 4 प्लस मायनस वर्गमुळात बी वर्ग वजा 4 AC ची किंमत काय आली? 156. त्यानंतर 2 गुणिले ए, ए काय येतं रे पोरा? ए काय येतं? 5. शेबास, ए ची किंमत 5 आहे. बघा आता याच्यामध्ये काय करतात या ठिकाणी, एक्स ॲज it is राहिला तुमचा, एक्सला बोला, एक्सला काय राहील? एक्स, बरोबर. सांगा हे काय होईल? मायनस मायनस, जर दोन वेळा लक्षात ठेवा, दोन्ही सेम सेम आलं तर त्याला प्लस करायचं. बोला सेम सेम आलं काय करायचं? प्लस करायचं. प्लस 4 होईल ते, प्लस मायनस वर्गमुळात. एक काम करा, 156चं वर्गमूळ निघत नाही, ती पूर्ण वर्ग संख्या नाही, मग तिला आपण काय करतो, समसंख्या असल्यामुळे 4 न भागलं त्याला, 4 न भागलं ते काय येतं? 4 गुणिले 39 येतं.
येतं की नाही येतं? बे पंचे 10. तुम्ही इकडं पहा. चला आता काय होईल मग सांगा बरं. हे 4 आधीच राहिलं, प्लस मायनस 4चं वर्गमूळ निघतं की नाही? ज्याचं वर्गमूळ निघतं त्याचं वर्गमूळ काढायचं, त्याला बाहेर घ्यायचं. 4चं वर्गमूळ किती होतं? किंवा तो 4 कोणाचा वर्ग आहे? 4 कोणाचा वर्ग आहे? 2चा. तर ते 2 होऊन बाहेर येईल, वर्गमुळात राहील 39. आता दोघाला पण 2 कॉमन निघते की सांगा बरं? याच्यात 2 कॉमन निघते? अहो निघते ना, निघते की व. मग इथं काय करायचं, याच्यातलं 2 आणि याच्यातलं 2 कॉमन काढायचं. इथं 2 जर कॉमन काढलं, इथं राहिलं बेदुने 4 राहिलं, प्लस मायनस इथला 2 घेतला, इथं काहीच नाही राहिलं, एकच राहिलं तिथं. वर्गमुळात 39 भागिले 10 आहे. या दोघाला 2 भाग जातो का? अरे जातो ना, अरे जातो ना रे, जातो ना. ए पोरा हो, 2 ना भाग जातो. हे बघा बे एक बे 2 कटून जाईल. इथं काय राहिलं 2 प्लस मायनस वर्गमुळात 39 भागिले 10ला 2 ना भाग दिला, कितीचा भाग जातो? बे किती 10, बे पंचे 10. आता हे तुमचं आन्सर आलं. फक्त याला एकदा प्लस लिहायचं आणि एकदा मायनस लिहायचं. एक्स बरोबर काय येणार मग? एक्स बरोबर 2 प्लस वर्गमुळात 39 भागिले 5 किंवा एक्स बरोबर 2 मायनस वर्गमुळात 39 भागिले 5 असे आपले दोन उत्तर येतात. आणि शेवटी लिहायचं ही वर्ग समीकरणाची मुळं आहेत. अशा पद्धतीने तुम्ही सॉल्व करू शकता सूत्र पद्धतीनं. कुठलंही समीकरण आलं की ते तुम्हाला पूर्ण वर्ग पद्धतीनं विचारलं असेल, अवयव पद्धतीने विचारलं असेल, सूत्र पद्धतीने विचारलं असेल, ते तुम्हाला सोडता आलं पाहिजे. बरोबर आहे. एखाद्याचे अवयव पडत नाही, एखादा आपल्याला पूर्ण वर्ग पद्धतीनं जर सोडवता येत नाही तर आपण त्याला काय करू शकतो, सूत्र पद्धतीनं सोडवू शकतो. अशा पद्धतीने आपण काय करायचं तर पूर्ण वर्ग पद्धतीच्या समीकरणामध्ये किंवा जे 2.3 मध्ये जे समीकरण दिलेत ते सगळेची सगळे आपण अवयव पद्धतीनं सोडवता येते का ते बघायचे, पूर्ण वर्ग पद्धतीनं ते करून पाहिजे आणि ते सूत्र पद्धतीनं सुद्धा करून बघायचे आहेत.